नमस्कार, Aahar Kolhapuriमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण खजुराचे लोणचे करून पाहणार आहोत. त्याच्यासाठी इथे 6-7 लिंबू मी चिरून घेतलेले आहेत. ते आता मी एक एक करून पिळत आहे. पहा, अशा प्रकारे मी सर्व लिंबूचा रस काढून घेतलेला आहे, एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ आपण घालून घेतलेला आहे. एका खलबत्त्यामध्ये आपण 1 चमचा मेथीदाणे घ्यायचे आहेत. त्यानंतर 1 चमचा ओवा घ्यायचा आहे. आपण इथे जिरे किंवा बडीशेपही घालू शकता. पहा, इथे मी बारीक कूट करून घेत आहे किंवा आपण हा मसाला मिक्सरलाही बारीक करू शकता. एका बाउलमध्ये हा मसाला आपण काढून घ्यायचा आहे. पहा, अशा प्रकारे एका बाउलमध्ये हा मसाला काढून घेतलेला आहे. त्यानंतर लिंबाच्या रसामध्ये आपण 1 चमचा लाल तिखट घालून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण तयार केलेला मसाला यामध्ये घालून घ्यायचा आहे. हा मसाला व तिखट आपण लिंबाच्या रसामध्ये मिक्स व्यवस्थित करून घेऊया. इथे आपण खजुराचे बिया काढून त्याचे छोटे छोटे इथे काप केलेले आहेत. ते आता या लिंबूच्या रसामध्ये आपण घालून घ्यायचे आहेत. पहा, अशा प्रकारे तुम्ही हे सर्व खजुराचे काप आपण घालून घ्यायचे आहेत. व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण आपण हे खजूर यामध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता एका स्वच्छ बरणीमध्ये आपण हे लोणचे भरून ठेवायचे आहे. हे आपण कोणत्याही ऋतूमध्ये करू शकतो. पटकन होणारे असे हे खजुराचे लोणचे एका दिवसामध्ये तयार होते. हे अतिशय पौष्टिक आहे व चटकदार आहे. अशा प्रकारे हे लोणचे आपले तयार झालेले आहे.